ठिकाणी मैदान संपन्न झाला. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कऱ्हावागजकरांच्या मैदानातील जवळजवळ 27 या मैदानामध्ये 27 गट झाले. 27 गटामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी भाग घेतला त्या बैलगाडी मालकांचं पहिल्यांदा मनापूर्वक असं धन्यवाद. या मैदानाला येऊन या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजचा भव्य दिव्य असं भैरवनाथ केसरी कऱ्हावागजकरांचं मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील भव्य दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून झाली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न श्रीशा सागर पिसाळ फोंडवाडा ते आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 6 नंबरचे मानकरी आहेत.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित शेठ डोरे फुरसंगे, रमेश बनकर डोरलेवाडी यांचा घरचा साथ पळाला. चॉकलेट आणि मन्याबाईची गाडी सुंदर अशी गाडी आणली शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकरांनी. हे आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला. 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरून झाली गाडी आई तुकाई माता प्रसन्न चेअरमन पोपटराव सांगळे करावागा मनोजाबा जगताप पंधरे या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुकाई माता प्रसन्न चेअरमन पोपटराव सांगळे कऱ्हावागज यांच्या नावावरती नशीब आजमावलं. मनोजाबा जगताप पंधरे वाडग्या ग्रुप पंधरे यांचा वाडग्या पळाला आणि त्याच्या जोडीला सौरभ शेठ खलाटे कांबळेश्वरकरांचा 007 हिरा पळाला. सुंदर अशी गाडी 6-5 नंबरची मानकरी ठरली.
भव्य दिव्य असं मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला. 4 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून झालेली गाडी यमाई देवी प्रसन्न रिया अभिषेक भोसले माळेगाव खुर्द विराट ग्रुप आंबे नागेश्वर एंटरप्राइजेस या गाडीचा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला.
सुंदर अशी गाडी पळाली. विकास शेठ गाडवे विराट ग्रुप आंबे आंबेकरांचं पिवळं वादळ विराट 55-55 पळाला आणि त्याच्या जोडीला स्वप्नील शेठ आमराळे मुळशी रिया अभिषेक भोसले यांचा लायगर पळाला. सुंदर अशी गाडी आणली बंटी ड्रायव्हर लोणीकरांनी आणि ते आजच्या भैरवनाथ केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य अशा कऱ्हावागजकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी निलेश सोनमेशे पाखऱ्या ग्रुप सोमंथळी या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. निलेश सोनमिसे सोमंथळी आणि पाखऱ्या ग्रुप सोमंथळी यांचा घरचा साथ पळाला. पाखऱ्या आणि सिकंदर हे आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील कऱ्हावागजकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरून झाली गाडी हॉटेल अहिल्या गार्डन कऱ्हावागज सुधीर शेठ गावडे पाटील कऱ्हावागज या या गाडीचा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला.
सुंदर अशी गाडी पळाली हॉटेल अहिल्या गार्डन कऱ्हावागज, सुधीर शेटगावडे कऱ्हावागज, पांडुरंग खोमणे जळगाव सुपे संभाजी नगरकरांचा घरचा साथ पळाला. पार्टनर आणि रॉकी बाईची गाडी ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्य असं कऱ्हावागजकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न हरिबार रायते गुरसाळे या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. कालच्याही मैदानात 6 नंबर तासावच्या गाडीने 1 नंबर मैदानात 1 केला आणि आजच्या मैदानात देखील इतिहास घडला. 1 नंबर तासावरती या गाडीने आजच्या मैदानात 1 नंबर केला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुधीर पैलवान डोंबाळवाडे यांचा हिंद केसरी काजल पळाला आणि त्याच्या जोडीला तुषार चव्हाण फलटण यांचा महाराष्ट्र चॅम्पियन सोन्या पळावला. सुंदर अशी गाडी आणली रंगा ड्रायव्हर चंद्रपुरीकराने. हे आजच्या मैदानातील कऱ्हावागजकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या गाडी मालकांचं, चालकांचं, उपस्थित बैलगाडी मालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
चला सर्व बक्षीस.